Audio Jungle. Audio Jungle.
श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानचे नारीशक्ती पुरस्कार जाहीर. रविवारी होणार 9 महिलांचा गौरव. श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानच्या वतीने नवरात्रोत्सवानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 9 महिलांना नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. रविवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता भवानीपेठ श्रीशैल्यनगर येथील सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुल शाळेत हा पुरस्कार वितरण सोहळा होणार असल्याची माहिती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेश कासट यांनी दिली आहे. वर्षा पाथरकर, कल्याणी पेनगोंडा, सुरेखा झाड, वैशाली अघोर, डॉक्टर कीर्ती कटारे, ॲडव्होकेट शीतल डोके, श्रुती माने, विजयश्री आमले, निवेदिका ऐश्वर्या हिबारे या 9 महिलांचा यावेळी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे.